हॅलो, मी अनिल विठ्ठल आव्हाड, जिल्हा अहिल्यानगर. मला डायबिटीस साधारणतः वयाच्या 45 वर्षी झाला आणि हा डायबिटीस म्हणजे इतका मला त्या डायबिटीसने पोखरून टाकलं. पोखरून टाकल्यामुळं माझी अँजिओप्लास्टी सुद्धा झाली त्या डायबिटीस आणि त्याच्यानंतर प्रोटेस्टाईसने बी मला गाठलं. तर ह्या तिन्ही आजारांवर आज माझं उपचारमध्ये चांगला आलेला आहे. शुगर माझी नॉर्मल झाली.
ओके, प्रोडक्ट काय काय घेतलं सर आपलं?
मी sanjeevani juice आणि लोशन.
आणि ह्याच्या आधी तुम्ही ज्यावेळेस ॲलोपॅथी किंवा बाहेर कुठलाही घेत असाल तर त्याला तिथं रिझल्ट आलता का तुम्हाला?
नाही.
किती खर्च झाला तिथे?
साधारणतः माझं जवळजवळ 10 ते 12 लाख रुपये गेलेले आहेत असेच.
बाहेर जर बघितलं गेलं 10 ते 12 लाख रुपये खर्च झाला आणि इकडं आल्यानंतर जो शुगर झाला किंवा तुम्ही जे एनजीओ केली त्याच्यानंतर अजून काय म्हटले?
वेगवेगळे असे खर्च झाला. हा, प्रोटोटाईस.
ओके, तर ह्या सगळ्यांमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने फरक पडला.
हो, फरक जाणवतोय झाला.
ग्रेट ग्रेट, जोरदार टाळ्या सरांसाठी.